नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणीची अद्यापही काही कारणास्तव KYC झालेली नाही आहे. त्यामुळे शासनाने आता ते KYCची मुदतवाढ दिलेली आहे. अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी, त्यांचा आधार कार्ड काही जणांचा अपडेट नाही आहे, काही जणांचा पती नाही आहेत, काही वडील नाही आहेत, ह्या कारणास्तव पण त्यांची KYC अद्याप झालेली नाही आहे. त्याबद्दलही अपडेट आलेली आहे. ते आता सध्या KYCची जी अपडेट आहे की KYCची आज शेवटची तारीख होती, पण शासनाने आता KYCची नवीन अपडेट दिलेली आहे की तुम्हाला ही तारीख वाढून मिळाल्या जाईल, कारण बऱ्याच लाडक्या बहिणींची KYC राहिलेली आहे अजून अद्याप पण. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, शासनाने तुम्हाला लाडक्या बहिणीची KYC जी आहे याची मुदतवाढ दिलेली आहे. मागील 2-3 दिवसापासून ही KYC ही चालत नव्हती, त्याचंच अपडेट चालू होतं, त्यामुळे तुम्हाला ही साईट चालत नव्हती, OTP वगैरे जात नव्हता. पण त्याचं आता काळजी करायची गरज नाही. आता ह्या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहणार नाही, यासाठी ते शासनाने आता मुदतवाढ दिलेली आहे. ही मुदतवाढ पहा 31 डिसेंबर 2025पर्यंत राहणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYC सर्वांनी करून घ्या. ही होती अपडेट. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.